नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. नेहमी त्याच त्याच प्रकारची अंडा करी खाऊन कंटाळा आला असेल तर ही ढाबा स्टाईल अतिशय सोपी अशी अंडा करी बनवा, तीही अगदी झटपट अशा पद्धतीने. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. अतिशय सोपं साहित्य आहे, सगळं घरगुती साहित्य आहे, कोणतंही वाटण भाजायची गरज नाही आणि जास्त मसाल्यांचीही गरज नाही. चला कृतीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी पाणी गरम करायला ठेवले, पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि त्यानंतर आपली अंडी उकडवायला ठेवायची. अंडी उकडत असताना नेहमी पाणी खळखळीत उकळलेलं असावं. खळखळीत उकळत्या पाण्यातच अंडी सोडायची आहेत, कधीही थंड पाण्यामध्ये अंडी सोडून उकडवायची नाहीत. चला आता अंडी उकडायला ठेवलेत आणि अंडी इथे मी 10 मिनटं छान उकडवून घेतलेत. आता ही अंडी साल काढूनही घेतलेत आणि अंड्यांना आपण अशा पद्धतीने उभे फक्त एक स्लायसेसमध्ये कट देणार आहोत. अशा पद्धतीने एक कट दिल्यामुळे रश्श्यामध्ये ज्यावेळेला आपण अंडं सोडतो त्यावेळेला अंड्यामध्ये रश्श्याचा छान असा फ्लेवर येतो आणि अंडं देखील आपल्याला खायला अतिशय चवदार असं लागतं. आता करूयात वाटणाची तयारी. इथे मी 5 आल्याचे तुकडे घेतलेत, त्यानंतर 2 मीडियम आकाराचे लालबुंद असे टोमॅटो घेतलेत, टोमॅटो चिरून घेतलेत. त्याचबरोबर टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर आणि इथे हरभऱ्याची भाजकी डाळ घेतली. आता ह्याचं आपण वाटण करणार आहोत. कोणतीही गोष्ट भाजायची अजिबातही गरज नाही आहे. टोमॅटो कच्चाच घ्यायचा आहे, भाजायचा नाही आहे. टोमॅटो फक्त जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचा, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही ज्या प्रमाणामध्ये दाटसर करायची त्या प्रमाणामध्ये तुम्ही टोमॅटो घेऊ शकता. त्याचबरोबर आलं, लसूण, कोथिंबीर आणि हरभरा डाळ आवर्जून घाला. हरभरा डाळीमुळे आपल्या रश्श्याला अतिशय दाटसरपणा यायला मदत होते आणि सगळ्या गोष्टी छान मिळून येतात डाळीमुळे, त्यामुळे डाळ अजिबातही स्किप करू नका. आता हे सगळं वाटण 1-2 मिनटं फक्त फाईन असं वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायची अजिबातही गरज नाही. टोमॅटोच्या मॉइश्चरमध्ये हे छानपैकी वाटलं जातं. बघू शकता किती सुंदर असं हे वाटण तयार झाले. आता घेऊयात फोडणी करायला. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि तेलावरती आपल्याला कांदा छानपैकी गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. इथे मी साधारण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. जर तुम्ही छोटे कांदे घेत असाल तर 2 कांदे घेऊ शकता. चला तर कांदा छानपैकी पचला जावा यासाठी थोडंसं मीठ घालते. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर शिजतो आणि लवकर तो गुलाबी रंगावर परतला जातो. चला तर कांदा छानपैकी एकसारखा असा भाजून घ्यायचा. कांदा छान भाजला गेला आहे. आता यामध्ये आपलं हे वाटण घालून घ्यायचं आणि वाटण आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो आपण भाजून नव्हता घेतला, त्याच्यामुळे आपल्याला टोमॅटोचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत हे वाटण आपल्याला छान भाजायचं आहे. अतिशय झटपट अशी होणारी ही अंड्याची रेसिपी आहे. अगदी कोणी घरी जेवायला येणार असेल, कधी पाहुणे येणार असतील, तुम्हाला जर अंडा करी बनवायची असेल तर ही अंडा करी अगदी बेस्ट अशी आहे. 10 मिनिटात फक्त ही भाजी तयार होते, जास्त वेळही लागत नाही. चला अगदी तेल सुटेपर्यंत छान मी हा मसाला परतवून घेतला आहे. आता डाळवं घातलं होतं त्याच्यामुळे हा मसाला कढईला खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे कंटिन्युअसली मिक्स करत राहा आणि त्यानुसार ते परतून घ्या. छान छान तेल सुटायला लागलं की आता यामध्ये आपले ड्राय मसाले घालून घेऊयात. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काळा तिखट, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद.
त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर. आता इथे तुम्ही गरम गरम मसाला कोणताही वापरू शकता. हा माझा घरगुती गरम मसाला आहे, तो मी वापरला आहे. अगदी घरगुती सगळे मसाले आहेत तेच वापरायचे, जास्त काही बाहेरचे मसालेही वापरण्याची गरज नाही. चला आता हा मसाला देखील ह्या वाटणामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. परत एकदा एक 3 ते 4 मिनटं हा मसाला मी परतवून घेतला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचे. हा मसाला परतवून होत होता तोपर्यंत मी एका बाजूला पाणीही गरम करायला ठेवलं होतं. अगोदर थोडंसं पाणी घालून घेतले, जेणेकरून कढईला लागलेला सगळा मसाला छानपैकी सुटेल आणि आपला मसाला छान तेलही सोडेल. आता मसाला छान तेल सोडायला लागला आहे. त्यानंतर यामध्ये ही आपली उकडलेली अंडी घालून घ्यायची. अंडी 1-2 मिनटं फक्त ह्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायची, जेणेकरून जी आपण एक स्लाइस मारली, चीर मारली होती अंड्यांवरती, त्याच्यामधून मसाला छानपैकी आत जायला मदत होईल. आता राहिलेलं सगळं पाणी घालून घेऊयात. आता भाजी तुम्हाला किती दाटसर हवी आहे त्यानुसार पाणी घाला. इथं ही भाजी मी अगदी ढाबा स्टाईल सुंदर अशी दाटसर करणार आहे, त्यामुळे मी जास्त पाणी घालत नाही आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाण्यासाठी करत असाल तर आवर्जून जास्त पाणी घाला, छान पातळसर असा हा रस्सा तयार होतो. त्यानंतर घालायचे वरून चवीनुसार मीठ आणि एक 5 मिनटं भाजी आपण छान उकळून घेणार आहोत. मीडियम टू लो गॅसवरती उकळून घ्यायचे. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. फ्रेश अशी कोथिंबीर घातल्यामुळे रश्श्याला अतिशय छान अशी चव येते, त्यामुळे वाटणातही कोथिंबीर घातली होती आणि वरूनही कोथिंबीर घातली आहे. आता कढईला लागलेला कढईचा सगळा मसाला यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे मसाल्याचा पूर्ण फ्लेवर आपल्या रश्श्यामध्ये उतरेल. आता एक 5 मिनटं फक्त भाजी मी उकळून घेते आणि नंतर सर्व करते. याआधी देखील मी अंडा करीच्या बऱ्याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्यात, त्याचीही लिंक खाली देते, त्याही एकदा जाऊन नक्की बघा. अतिशय सोप्या सुटसुटीत अशा ह्या रेसिपी आहेत. तुम्ही देखील नेहमीचे पदार्थ त्याच त्याच पद्धतीने करण्यापेक्षा थोडेसे वेगळ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडतील. ही अंडा करी तुम्ही चपाती, रोटी, भात, भाकरी कशाही सोबत खाऊ शकता, अतिशय टेस्टी अशी लागते. चला आजची ही जर अंडा करीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेच व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला रेसिपीज आवडतायत आणि तुम्ही त्या ट्रायही करताय. ट्राय केल्यानंतर रेसिपी कशी वाटली हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगत चला. आणि आपल्या ShubhjyotRecipe चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. प्रत्येक रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहील. आणि हो, इंस्टाग्रामवरती आपल्या ShubhjyotRecipe या चॅनलला फॉलो करा, तिथेही छान छान अशा रेसिपी नेहमी येत असतात. चला भेटूयात पुन्हा एकदा अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.